बक्षीस म्हणजे टीप म्हणूया आपण त्याला, का द्यायची, द्यायला हवी. आपण एखाद्या हॉटेलमध्ये जेवायला जातो, छान सुंदर जेवतो, तो वेटर असतो, तो आपल्याला अगदी छान प्रकारे सर्व्हिस देतो आणि नकळत आपण तिथे पैसे ठेवतो. काही जणांच्या मते ती आपल्या सगळ्यांबरोबर असलेल्या एखादी व्यक्ती नाराज होते, काही गरज आहे, त्याला पगार मिळतो ना, असं नाहीये. आपल्याला त्याने अन्न दिलंय, भले त्याचे पैसे आपण त्याला देतो, पण एक त्याच्या मुखावरचा आनंद, तो जो प्रेमाने सर्व्हिस आपल्याला देतो, आयता ग्लास देतो, ताट देतो, जेवायला वाढतो, ही सुंदर भावना आपल्याला आयतं खाण्याची असते ना, मग थोडंसं बक्षीस म्हणून त्याला द्यायला काहीच हरकत नाही, नाही का? तेवढा तो सुखावतो, त्याची दुवा आपल्याला मिळते. लक्षात घ्या, पैसे मिळण्यापेक्षा दुवा मिळणं फार गरजेचं असतं. जेव्हा तीन माळे असतात, काही बिल्डिंगला, जुन्या बिल्डिंगला लिफ्ट नसते, तीन माळ्यावर सिलेंडर घेऊन तो माणूस येतो, द्या ना दहा वीस रुपये त्याला, पन्नास रुपये द्या. हे जे सर्वंट लोक आहेत ना आपल्या आजूबाजूला, हे शनीच्या कारकत्वातले येतात आणि तुमचा शनी त्यामुळे सुधारतो, शनिदेव प्रसन्न होतात आणि जिथे पण अडलेली कामं असतात ना, त्यांच्या दुवामुळे तुमची कामं फटाफट होतात, लक्षात घ्या. कारण हे लोक वाईट नसतात, हे पण मेहनत करत असतात, आपणही मेहनत करत असतो. त्यामुळे शनिदेवाची कृपा होण्यासाठी आणि ज्यांना साडेसाती आहे ना त्यांनी तर हे लक्षात ठेवाच, कारण तुमचा शनी खराब करू नका. तुम्ही जेव्हा अशा लोकांना ओरडता, अशा लोकांचा अपमान करता, तेव्हा साक्षात शनिदेवाचा अपमान होतो. त्यामुळे ही गोष्ट पूर्णपणे लक्षात ठेवा आणि बक्षीस किंवा टीप द्यायला सुरू करा.